नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
उद्या 21 सप्टेंबर वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे सर्वपित्री अमावस्या. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्वपित्री अमावस्येचे सर्वात जास्त महत्त्व आहे, कारण या दिवशी पितरांना श्रद्धांजली अर्पण केली जाते. ही तिथी दरवर्षी अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला साजरी केली जाते. या दिवशी पिंडदान आणि तर्पण त्याचबरोबर सर्व पितरांसाठी केले जाते, ज्यांचे मृत्यूची तिथी माहीत नाही किंवा काही कारणास्तव ज्यांचे श्राद्ध पितृपक्षामध्ये करता आलेले नव्हते, म्हणून या सर्वपित्री अमावस्येसाठी ही ओळखली जाते. आता बघा, सर्वपित्री अमावस्येमध्ये सर्व पितरांचे श्राद्ध केले जाते. सर्वपित्री अमावस्या ही यंदाची खूप महत्त्वाची आहे, कारण या दिवशी वर्षातील शेवटचे आणि दुसरे सूर्यग्रहण देखील होणार आहे आणि अशा स्थितीमध्ये या दिवशी श्राद्ध करणे खूप शुभ असेल. पितृपक्षातील समाप्ती ही सर्वपित्री अमावस्येला होत असते आणि त्यामुळेच या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवणे, श्रद्धाची स्थिती आणि पिंडदान अर्पण करण्याच्या पद्धतीला अधिक महत्त्व दिले आहे. या दिवशी केलेले कोणतेही उपाय हे खूप प्रभावी मानले जातात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फलप्राप्ती होते. या उपायाने आपल्याला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळत असतो आणि आपल्या जीवनातील अनेक समस्या या दूर होत असतात. आणि म्हणूनच उद्या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी या एका ठिकाणी एक नारळ फोडायचा आहे. हा नारळ फोडल्याने 3 पिढ्यांचा प्रखर पितृदोष जो आहे तो दूर होईल. 24 तासांमध्ये घरातील सर्व इडापिडा, नजरदोष, नजरबाधा दूर होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. घरामध्ये पैसा येण्याचे सर्व मार्ग खुले होतील. तर असा हा नारळ कुठे फोडायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा पण मी माझ्या चॅनेलवर नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 5 वाजल्यानंतर 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता.
आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळाला खूप महत्त्व आहे, ज्याला श्रीफळ असं म्हटलं जातं. कारण बघा, नारळ हे पवित्रता आणि समृद्धी आणि दैवी आशीर्वादांचे प्रतीक आहे. नारळ हा शुभ कार्याची सुरुवात करतो आणि कारण नारळ हे पवित्रता, दैवी आणि समृद्धीचे प्रतीक आहे. तसेच नारळ हा शुभ कार्याची सुरुवात, यश आणि समृद्धीचे प्रतिनिधित्व करतो आणि म्हणूनच त्याला कल्पवृक्ष असं म्हटलं जातं. यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तींचा वास असतो असं देखील म्हटलं जातं आणि म्हणूनच नारळ हा सर्व देवांचे आवडते फळ असल्याने त्याला श्रीफळ असं म्हटलं जातं. नारळावरती जे तीन डोळे आहेत ते भगवान शिवशंकरांच्या त्रिनेत्राचे प्रतीक मानले जाते. नारळाचा कठीण भाग जो आहे तो संरक्षणाचे प्रतीक आहे आणि आतील पांढरा भाग हा शुद्धतेचे प्रतीक आहे आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी नारळासोबतच काही उपाय जे आहेत ते आवर्जून केले जातात. जर उद्या संध्याकाळी अमावस्येच्या दिवशी हा एक उपाय आपण जर आपल्या घरात केला तर आपल्या घरातील प्रखर पितृदोष हा दूर होईल. सोबतच घरात असणारी सर्व इडापिडा, नकारात्मक ऊर्जा, नजरदोष, वाईट शक्ती ही सुद्धा नष्ट होईल. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येतात. कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत नाही. आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही. मुलाबाळांची प्रगती होत नाही. जिथे आपण 1 रुपये कमवायला जातो तिथे आपले 100 रुपये खर्च होतात. म्हणजेच काय, तर पैशाला पैसा लागत नाही किंवा आलेला पैसा हा संपूर्ण आजारपणामध्ये निघून जातो. घरामध्ये कोणतेही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नाही. सतत आपल्या आयुष्यामध्ये खडतर प्रवास सुरू असतो, संकट अडचणींचा सामना करावा लागतो आणि म्हणूनच सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काही उपाय जर आपण केले तर नक्कीच पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो आणि आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होत असतात. आता उद्या संध्याकाळी अमावस्येच्या दिवशी आपल्याला हा उपाय करण्या अगोदर संध्याकाळी तुमच्या देवघरामध्ये जो तुम्ही दिवा लावता तो दिवा लावून घ्यायचा. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं. त्याचबरोबर एक दिवा तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा लावायचा आहे. त्या दिव्याची वात दक्षिण दिशेला येईल अशा पद्धतीने पितरांच्या स्मरणार्थ हा दिवा आपल्याला लावायचा आहे. कारण या दिवशी आपले पूर्वज जे असतात ते पृथ्वीवरून पितृलोकामध्ये जात असतात आणि त्यांच्या वाटेतील अंधार नाहीसा होण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. त्यांच्या वाटेतील अंधार नाहीसा झाला तर आपल्या आयुष्यातील अंधारसुद्धा दूर होतो, म्हणजे ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतात. पितृ आपल्याला आशीर्वाद देत असतात आणि म्हणूनच तिथे एक दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी असेल असा एक नारळ घ्यायचा आहे, थोडासा शेंदूर घ्यायचा आहे आणि शेंदुराने तुम्हाला त्या नारळावरती एक त्रिशूळ काढायचा आहे. त्यानंतर हा नारळ जो आहे तो आपल्या हातामध्ये घ्यायचा. आपल्या घरातील मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं. बाहेर गेल्यानंतर तुम्हाला असं उभं राहायचं की तुमचं तोंड जे आहे ते आतल्या दिशेने येईल, म्हणजे तुम्ही आतमध्ये प्रवास करत आहे. अशा स्थितीमध्ये तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाहेर उभं राहायचं आहे. नारळ उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. नारळाची शेंडी ही पुढच्या साईडला असावी असा नारळ तुम्हाला उजव्या हातात पकडायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला 7 वेळा तो नारळ ज्या प्रकारे घड्याळाचे काटे फिरतात त्या प्रकारे ओवाळून घ्यायचा आहे. यानंतर हा नारळ तुम्हाला तिथेच उंबरठ्याच्या बाहेर फोडायचा आहे. फोडल्यानंतर त्यामध्ये जे पाणी असेल तर ते उंबरठ्यावरती टाकायचं आहे आणि यानंतर जो फोडलेला नारळ आहे त्याचे 2 भाग करून तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरतीच बाहेरच्या साईडने डाव्या आणि उजव्या साईडला हा नारळ तसाच ठेवून द्यायचा आहे. संपूर्ण रात्रभर हा नारळ तिथेच राहू द्यायचा. जे पाणी तुम्ही उंबरठ्यावरती शिंपडलं आहे नारळामध्ये ते सुद्धा पुसू नका, ते सुद्धा तसंच राहून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तो नारळ उचलायचा आणि एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचा. तो नारळ कोणाला खायला द्यायचा नाही. त्याबरोबर जे पाणी उंबरठ्यावरती शिंपडलेलं होतं ते स्वच्छ कपडा घ्या, ओला करा आणि उंबरठा हा स्वच्छ पुसून काढायचा आहे. जर तुम्ही हा उपाय उद्या सर्वपित्री अमावस्येला केला तर नक्की तुम्ही स्वतः तुमच्या घरात अनेक बदल घडून आलेले तुम्हाला दिसतील. बघा, तुमच्या घरावरती करणी बाधा झालेली असेल, वाईट नजर दोष लागलेले असतील, नकारात्मकता निघून जाईल. तसेच घरावरती आलेले वाईट दोष असतील ते दूर होतील, प्रखर पितृदोष दूर होईल. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून संध्याकाळी कर्पूर होम तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्की करा. बघा, या अमावस्येनंतर दुसऱ्या दिवशी लगेचच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा सण हा स्वच्छता, सात्विकता, पवित्रतेचे प्रतीक मानलं जातं. देवी साक्षात आपल्या घरामध्ये विराजमान होत असते, म्हणून आपले घर पवित्र असणं खूप गरजेचं आहे. अमावस्या हा एक असा दिवस आहे ज्या नकारात्मकता आणि वाईट गोष्टी दूर करण्यासाठी जे उपाय करतो ना ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात.
या दिवशी आपण
त्यामुळे संध्याकाळी तुम्ही कर्पूर होमसुद्धा करू शकता. त्यासाठी सुद्धा एक नारळ लागणार आहे. नारळावरती तुम्हाला एक एक करून 7 कापराच्या वड्या ज्या आहेत त्या तुमच्या देवघरासमोर जाळायच्या आहेत. नारळ एका ताटामध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर एक कापराची वडी नारळावरती ठेवल्यानंतर दुसरी कापराची वडी ठेवायची. जोपर्यंत 7 कापराच्या वड्या जळत आहेत तोपर्यंत श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करायचा आहे आणि हा उपाय आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. आणि हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये अनेक बदल तुम्ही बघू शकता. जर तुमच्या घरामध्ये काही अडचणी असतील, कटकटी असतील किंवा मतभेद असतील, आजारपण असेल, पैसा टिकत नसेल तर यासारख्या समस्या देखील दूर होत असतात. कापूर जो आहे तो अतिशय पवित्र असतो. कापुरामधून निघणारा धूर जो आहे तो सर्व वास्तुदोष, पितृदोष जो आहे तो दूर करत असतो. म्हणून असा हे कर्पूर होमसुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्की करा. आणि असे हे जे दोन नारळाचे अत्यंत प्रभावी उपाय आहेत ते तुम्हाला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी अवश्य करायचे
आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.